वायू, पाणी आणि अन्न हे तिन्ही तत्वाचं जे आपण नित्य सेवन करतो, आहार सेवनाच्या व्यवस्थेतून विषाणू नकळतपणे प्रवेश करतात आणि त्याच्या उपद्व्यापी संसर्गाने शारीरिक संतुलन बिघडते, म्हणून त्याला संसर्गजन्य रोग म्हणतात. असे व्हायरल रोग तर कधीही होऊ शकतात. म्हणून हे आधुनिक रासायनिक ॲलोपॅथिक औषधे कोणत्याही आजारावर कायमस्वरूपी उपचार करत नाहीत. शारीरिक असाध्य रोग मात्र काही केल्या कोणत्याही रासायनिक, आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथिक औषधाने पूर्णपणे बरे होऊ शकत नाही. वर्तमान औषधे रोग्याच्या वेदनांची तीव्रता कमी करू शकतात फक्त, त्यामुळं त्यांना थोडंसं बरं वाटतं, त्यामुळं तो उपचार लागू पडतो असं वाटतं. औषध घेण्यामध्ये घाईघाई झाली तर पुन्हा तोच रोग प्रकोपित होतो. म्हणून शारीरिक वेदना केवळ सुसह्य होतील अशी स्थिती औषधाने नियंत्रणात ठेवली जाते. परंतु माणसाने पूर्व काळजी घेणं फार महत्वाचं आहे, तेच योग्य आहे. कारण care is better than cure. आपल्या समोर हे सगळं शास्त्र संक्षिप्तपणे नव्हे, विस्तारपूर्वक एक एक मुद्दे समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. श्रोत्यांनी एवढंच करायचंय, न कंटाळता पूर्ण भाग व्यवस्थित ऐकायचे. समजला नाही तर पुन्हा पुन्हा ऐकावेत आणि नाहीच समजलं तर मला काही प्रश्न असतील आपल्याला विचारायचे, हे विचारू शकता.
सर्व श्रोत्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. बालाघाट चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करावे.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत् सद्गुरु चरणारविंदाभ्या नमः. श्रीमत् कुलदेवतायै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वराः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. देह संवर्धन आणि विज्ञान या युट्यूबवर चालू असलेल्या शृंखलेमध्ये 6व्या प्रकरणाच्या तिसऱ्या भागाला सुरुवात करत आहोत. आता शरीर रोगग्रस्त होण्याची दोन प्रमुख कारण या ठिकाणी मी, पहिलं कारण म्हणजे संसर्गजन्य रोग आणि दुसरं म्हणजे शारीरिक असाध्य रोग. आता संसर्गजन्य रोग म्हणजे कोणतेही विदेशी जंतू किंवा किटाणू, विषाणू ज्यावेळी नकळतपणे प्रवेश करतात आणि त्याच्या उपद्व्यापी संसर्गाने शारीरिक संतुलन बिघडते, त्यामुळं रोगाचा प्रादुर्भाव शरीरावर होतो, म्हणून त्याला संसर्गजन्य रोग म्हणतात. बाह्य जंतूच्या प्रभावामुळं हे रोग आपल्या शरीरामध्ये प्रस्थापित होतात. यामध्ये शरीराची प्राकृत रोग निवारक शक्ती अर्थातच पांढऱ्या पेशी ज्या रक्तामध्ये असतात आणि प्रकृतीने ती प्राकृत दृष्टिकोनातून उपाययोजना केलेली आहे. संसर्ग करणाऱ्या परजातीय जंतू आहेत त्यांचा जर शरीरात शिरकाव झाला तर त्याच्यावर सक्षमपणे संघर्ष करून त्यांना मारून टाकतात आणि आपलं शरीर निरोगी ठेवण्याचा प्रयत्न सतत आणि सातत्याने करतात. तरीही संसर्गजन्य जंतूचा प्रादुर्भाव रक्ताभिसरण संस्थेत प्रबळ होऊन जर अनियंत्रित झाला तो रोग, तर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार औषध सेवन केली जातात आणि त्या रासायनिक औषधाचा अन्य पण शरीरावर त्याचा परिणाम होतो. अशा धोकादायक संसर्गजन्य रोगाचा उपचार ॲलोपॅथिक डॉक्टरच्या निरीक्षणात खात्रीने करता येतो. तर औषधाचा साईड इफेक्ट होतो किंवा दूरगामी काही परिणाम होतात ते थोडं वगळलं तर अशा संसर्गजन्य रोगावर लवकरात लवकर उपचार करून हे ॲलोपॅथिक डॉक्टरच्या सल्ल्याने त्याच्यावर खात्रीने उपचार करता येतो. कारण ही उपचार पद्धती रक्तातील पांढऱ्या पेशीच्या कार्यास सहाय्यभूत होते आणि शरीरात शिरलेल्या जंतूचा नायनाट करते. आहाराचे पथ्य जर नियमित पाळले तर अशा संसर्गजन्य आजारांना आपोआप आळा बसू शकतो. थोडंसं शीघ्र रोगाचं निवारण होण्यासाठी रासायनिक औषधाचा उपचार घेणं गरजेचं पडतं. आपला शरीरशास्त्राचा अभ्यास केला, आंतरसंस्था ज्या कार्य करतात त्यामध्ये श्वसन संस्थेमध्ये एक सूर्यनाडी आणि चंद्रनाडी, जर या दोन नाड्याचं नियंत्रण संतुलित ठेवलं तर काही संसर्गजन्य रोगाचा म्हणजे सर्दी, पडसं, खोकला जे विकार घसा आणि नाक आणि कान या तीन संदर्भामध्ये जे असंतुलन निर्माण होतं ते नियंत्रणात राहण्याची मदत होते. परंतु त्यासाठी हा दीर्घकाळ प्राणायाम करणं गरजेचं आहे आणि औषधाचा परिणाम सुद्धा चांगल्या प्रकारे लागू पडण्यासाठी ॲलोपॅथिक उपचार सक्षमपणे कार्य करण्यासाठी या गोष्टीची मदत होते आणि असे रोग तात्काळ नाहीसे होतात. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की आधुनिक रासायनिक ॲलोपॅथिक औषधे कोणत्याही आजारावर कायमस्वरूपी उपचार करत नाही. तेव्हा आज सर्दी झाली म्हणजे नंतर पुन्हा सर्दी होणार नाही असं नाही, खोकला होणार नाही असं नाही, कालांतराने पुन्हा तो रोग उद्भवू शकतो. असे रोग जंतू संसर्गाने होत असतात. एकदा शिरलेला जंतू तो मारला तर पुन्हा दुसरे जंतू किंवा दुसऱ्या प्रकारचे जंतू शिरतात आणि मग दुसऱ्या प्रकारचे आजार किंवा तेच आजार पुन्हा पुन्हा व्हायरल डिसीज म्हणतात, व्हायरल इन्फेक्शन होत राहतं. कारण वातावरणाच्या तापमानावर अनेक गोष्टीवर ते अवलंबून असतं. अशा रोगावर कायमस्वरूपी उपचार होत नाही. काही रोग यामध्ये मुळासकट दुरुस्त होऊ शकतात. काही वनस्पतीजन्य आयुर्वेदिक उपचार सुद्धा केला जातो. असे व्हायरल रोग तर कधीही होऊ शकतात, म्हणून त्याचा परिणाम थोडा हळूहळू होत असल्यामुळं त्याच्यावर जास्त लोकांचा विश्वास बसत नाही. या ॲलोपॅथिक उपचारामध्ये शीघ्र काळामध्ये उपचार होतात म्हणून जास्त लोकांचा विश्वास बसलेला आहे सध्या तरी, आणि त्यामुळं त्याच उपचाराकडे लोक धाव घेतात. आता संसर्गजन्य रोग आपल्या शरीरामध्ये जेव्हा उद्भवतात तर आपण जे त्रिस्तरीय पदार्थाचं सेवन करतो, वायू, पाणी आणि अन्न, हे तिन्ही तत्वाचं जे आपण नित्य सेवन करतो, या आहार सेवनाच्या व्यवस्थेतून काही हानिकारक जंतू शरीरात प्रवेश करतात. श्वास आहे यामधून वायूचा प्रवेश होत असतो, पाणी आणि अन्नाचा प्रवेश मुखातून जठरामध्ये आणि जठरामधून लहान आतड्यामधून मोठ्या आतड्यापर्यंत याचा प्रादुर्भाव होत असतो. जर याच्यामध्ये जंतू जिवंत असतील तर ते साधारणतः आपल्या शरीराला बाधा निर्माण करतात. यामुळे बाह्य रोग उत्पादक विषाणू जंतू शरीरात प्रवेश करतात. अर्थात शरीर त्वचा बाह्य कीटकाच्या हल्ल्यापासून कायम संरक्षण करते. कितीही बाहेरचे जंतू असले तरी त्वचेच्या पडद्यामधून मध्ये शरीरात जाऊ शकत नाहीत, कारण त्वचेचा पडदा एक अभेद्य असतो, त्यामधून कुठल्याही जंतूला शिरकाव करता येत नाही. जर कधी कोणत्या कारणाने त्वचेला जखम झाली आणि ती जखम लवकर नीट झाली नाही, रक्तवाहिन्या त्या ठिकाणी ओपन झालेल्या असतात, तर त्या ठिकाणी जंतूचा प्रवेश होऊ शकतो. आतड्यांमध्ये काही जखम झालेली असेल, आतड्यामधून सुद्धा रक्ताभिसरण संस्थेमध्ये म्हणजे बाह्य जंतू प्रवेश करू शकतात. अशा जंतूच्या पेशी शरीरात गेल्यानंतर या पेशी प्रथम रक्ताभिसरण संस्थेमध्ये फिरत राहतात आणि संपूर्ण आंतरवर्ती स्वयंचलित संस्थेवर ते प्रघात करतात त्यांच्या त्यांच्या क्षमतेनुसार. त्यांची जेव्हा वृद्धी होते तेव्हा शरीराला ताप येऊ लागतो. चंद्रसूर्य नाडीचं व्यवस्थापन ते बिघडून टाकतात. संतुलन रक्ताभिसरण संस्थेचं पण संतुलन बिघडून जातं. संवेदन प्रवाहाचं सुद्धा संतुलन बिघडून जातं. उदाहरणार्थ करोना, न्यूमोनिया, मलेरिया, कॉलरा आहे, पटकी आहे, देवी, गोवर, पोलिओ, कुष्ठरोग अशा अनेक संसर्गजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या रक्तामध्ये होत असतो. तापमान बिघडवून टाकतं आणि तेव्हा काही विशिष्ट लक्षणे प्रकर्षाने जाणवतात. अर्थात विभिन्न प्रजातीचे एकपेशीय म्हणजे कोशिकीय सूक्ष्म विषाणू जंतू असतात. अशा बाह्य जंतूचा शिरकाव संसर्ग रक्तात होताच प्रथम शरीराचे निर्धारित तापमान वाढते, म्हणजे आपलं 37 डिग्री टेम्परेचर आहे किंवा 98 डिग्री फॅरनहाइट आहे, जे रक्तात शिरलेले जंतू आहेत त्याच्यामध्ये वृद्धी होते. बाह्य जंतू शरीरात तयार झालेल्या पोषक द्रव्ये आणि रक्ताच्या पांढऱ्या पेशी किंवा लाल रक्तपेशी या दोन्ही रक्तपेशीला खाऊन ते फस्त करतात आणि त्यामुळं शरीराची रोगप्रतिकारक यंत्रणा सुद्धा अशक्त आणि दुर्बल होत जाते आणि रक्तात प्रवेश करणाऱ्या परजीवी पेशी वेगाने पुनरुत्पादित होतात आणि त्याची प्रचंड संख्या शरीरामध्ये वाढत जाते. जसजशी त्यांची संख्या वाढत जाते शरीरातील निवासी पांढऱ्या पेशीवर हल्ला करतात. संक्रामक रोग आणि परजीवी यांच्याशी लढण्यासाठी निसर्गाने स्वयंसिद्ध अशी रक्तामध्ये रोगप्रतिकारक पांढऱ्या पेशीचे फौज सक्रिय केलेली असते. अर्थात शरीराचं पोषण आणि शरीराचं संरक्षण करणाऱ्या दोन यंत्रणा या रक्ताभिसरण संस्थेमध्ये कायम सचेतपणे फिरत असतात, निसर्गतः त्या कार्यरत असतात. पहिली म्हणजे लाल रक्तपेशी आहे, तिच्यावर पोषणाची जबाबदारी असते आणि पेशी शरीरातील सर्व ग्रंथिकोशापर्यंत ग्लुकोजचे रेणूचे वहन करून त्यांना त्यांचा पुरवठा करतात आणि तसेच रक्तात प्रवाहित अनेक जलविद्राव्य किंवा रसरूप द्रवरूप घटक सुद्धा सहजपणे सर्व ग्रंथिकोशांना प्राप्त होत राहतात. परंतु पांढऱ्या रक्तपेशी स्वसंरक्षण सैन्य दल असतं, ज्या कोणत्याही बाह्य आक्रमक संसर्गजन्य जंतूशी प्रत्यक्षपणे झुंजतात.
लढतात, संघर्ष करतात आणि पांढऱ्या पेशी रक्तामध्ये घुसखोरी करणाऱ्या परत विषाणूचे संक्रमण सहन करत नाही. त्यांना मारून शरीर आपलं निरोगी ठेवण्याचा प्रयत्न अहोरात्र करतात. बाह्य संसर्गजन्य जंतू औषधाच्या विषारी माऱ्याने मरतात, म्हणून आपण औषध सेवन करत असतो. औषध म्हणजे आपल्या शरीरावर बाधा तर होते, आपल्या शरीराला प्राणघातक ते होत नाही, म्हणून त्याला औषध म्हणलं जातं. बाकी आपल्या शरीराच्या ग्रंथीपेक्षा जे दुर्बल जंतू असतात ते लगेच तात्काळ मरतात आणि त्यांचं जीवन संपुष्टात येतं किंवा ते दुर्बल होतात, मग आपल्या पांढऱ्या पेशी त्यांना मारून टाकतात. अशा प्रकारे आपण आपलं शरीर रोगापासून मुक्त आणि वेदनेपासून लवकर मुक्त करू शकतो. संसर्गजन्य जंतू विरुद्ध संघर्ष करणाऱ्या या रक्तातील पांढऱ्या पेशीच्या क्षमतेवर शरीराची ही प्रतिकारशक्ती अवलंबून असते. रक्तात विरघळलेल्या औषधी विष पांढऱ्या रक्तपेशींना सुद्धा सक्रिय आणि निष्क्रिय करू शकते. जे आपण विष प्राशन करतो औषधाच्या रूपाने ते आपल्या पांढऱ्या रक्तपेशीवर सुद्धा परिणाम करतं, पण त्याचा एवढा विघातक पातळी गाठत नाही. अन्न सेवन स्वीकारताना विशेष काळजी घ्यावी. अपथ्य अन्न खाऊ नये. वैद्यांनी सुचवलेल्या पथ्याला पाळावे आणि कोणत्याही प्रतिबंधित पदार्थाचे सेवन करू नये. योग्य आहाराचे पथ्य पालन केल्यावर पांढऱ्या कोशिका म्हणजे योद्धा ग्रंथी सक्रिय होतात आणि संक्रमित जंतूचा नाश करून शरीराला निरोगी करतात. अर्थात ज्यावेळेस आपलं शरीर स्वस्थ असतं त्यावेळेस या पांढऱ्या पेशी काय करतात, मग पांढऱ्या रक्तपेशींना दोन कार्य प्रकृतीनं दिलेले आहेत. जेव्हा रक्तामध्ये संसर्ग होतो तेव्हा परपेशी ग्रंथी या रक्तामध्ये शिरतात, तेव्हा सामान्यतः संघर्षामध्ये त्यांचा काळ जातो. लढाई झाल्यानंतर आपल्या शरीराचं रोग स्वास्थ्य टिकवण्याचं काम करतात, ते आपल्या शरीराला आरोग्य प्रदान करतात. परंतु जेव्हा हे काम नसतं, जेव्हा आपलं शरीर स्वस्थ असतं, तेव्हा शरीर निरोगी असताना रक्ताची स्वच्छता करण्याचं दुसरं काम पांढऱ्या रक्तपेशींना प्रकृतीने दिलेलं असतं. कारण साधारणपणे आपल्या शरीरामधल्या सर्वच ग्रंथिकोशी 30 ते 120 दिवस टिकतात आणि कारण ते अल्पायुष्य असतात. त्यामुळं जेवढ्या काय ग्रंथी असतात आता त्या सगळ्या एकदम मरत नाहीत म्हणून आपल्याला ते जाणवत नाही आणि ते नित्यपणे ते रोजच्या रोज जेवढ्या मरतात तेवढ्या नवीन तयारी होतात, त्यामुळं आपल्या शरीरावर त्याचा काय परिणाम जाणवत नाही. पण हे आतल्या त्यांची खळबळ चालू असते. ग्रंथी कोशिका मरतात, मेलेल्या ग्रंथी कोशिकाचं जे कलेवर प्रेत आहे, शव आहे, हे रक्तामध्ये पडलेलं असतं, रक्तामध्येच विसर्जित होत असतं. रक्तवाहिन्या मलनिसरणाचाच एक भाग आहे, परंतु या प्रेत शवाची विल्हेवाट लावण्याचं काम या पांढऱ्या पेशीवर अतिरिक्तपणे दिलेलं असतं. या पांढऱ्या पेशी शवांना डम्पिंग ग्राउंड म्हणजे डिस्पोजल पॉइंट पर्यंत, तिथेपर्यंत ते घेऊन जातात आणि तिथपर्यंत त्यांना तिथून नेऊन फेकून टाकतात त्या ठिकाणी. म्हणजे साधारणतः असंख्य स्नायूच्या ग्रंथी कोश शरीर स्वस्थ असते तेव्हा पांढऱ्या पेशी रक्तात वाहणाऱ्या मृतदेहांना कचरा कुंडीत फेकण्याचं काम करतात. या क्रियेने रक्तात पडलेली पेशीची प्रेतांश बाहेर फेकले जातात. शरीर सीमेवर कचरा टाकण्यासाठी नियोजित ठिकाणी त्वचा, नखे आणि केस या त्वचेचा बाह्य थर सुद्धा तेवढाच मजबूत असतो. मृत पेशीच्या कलेवरांनी बनलेला असतो, कारण त्यामुळे ते 7 थराचा आहे असं मानलं जातं. आतून टाकलेले नवीन प्रेत बाहेर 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 फेकले जातात आणि बाहेरचा जो त्वचेचा थर आहे तो सहज आपण स्नान करताना गळून पडत असतो. काही पेशी नखाच्या ठिकाणी विल्हेवाट लावलेली असते, त्वचेमध्येच केस तयार करतात, केसाच्या रूपाने ते शरीराच्या बाहेर पडतात. हे वेगवेगळ्या प्रकारे या कलेवरांचे विल्हेवाट या पांढऱ्या पेशी संसर्ग बाधा शरीराला नसते तेव्हा करत असतात. आणि बऱ्याच वेळेस या पांढऱ्या पेशी आणखीन काही वेगवेगळी कामं रक्ताभिसरण संस्थेमध्ये करतात, ते आपण नंतर त्या त्या वेळेला. बाह्य संसर्गजन्य जीवापासून संरक्षित करणं हे पांढऱ्या पेशीचं कर्तव्य असतं. आता दुसऱ्या प्रकारचे रोग शरीरांतर्गत असाध्य रोग आहेत. हे रोग बाह्य जंतूच्या प्रभावाने होत नाही, तर आपल्याच शरीरामध्ये काही असंतुलित प्रक्रिया क्रिया घडतात आणि त्यामुळं हे असाध्य रोग उत्पन्न होतात. कारण शरीरात तयार होणारे हे रोग आपल्याच ग्रंथींना कमकुवत करतात आणि त्यामुळे शरीर वेदनाग्रस्त होत जाते. याला विकलांगता सुद्धा म्हणता येते, कारण आपलंच शरीर वीक होतं म्हणजे कमकुवत होतं. शरीरभर संघटित झालेल्या सर्व ग्रंथी समूह प्रकृतीचे विहित पूर्वनिर्धारित विशिष्ट कार्य करण्यासाठी त्यांचं संघटना असते, परंतु ते कार्य त्या ग्रंथी सक्षमपणे करू शकत नाहीत आणि मग त्यांचं कार्य मंदपणे होत, त्यामुळं शरीराचं प्राकृतिक संतुलन बिघडतं, शरीराचे कार्य व्यवस्थित चालत नाही. कोणतेही औषध मात्रेचा या विकारावर काहीच परिणाम होत, म्हणून याला असाध्य रोग म्हणतात. कारण ॲलोपॅथिक औषध सुद्धा या रोगावर पूर्णपणे नियंत्रण मिळू शकत नाही. थोडा वेदनांना त्याच्या प्रभावाला सप्रेस करतात, म्हणजे दाबले जातं आणि नियंत्रणात ठेवला जातो. ते पूर्ववत पूर्णपणे बरे होऊ शकत नाही. औषधाच्या नियमित सेवनाने अशा रोगाची पीडा थोडी सुसह्य होते, जीवनभर तो पीडामुक्त होऊ शकत नाही. अशा रोगांचं उदाहरणच सांगायचं झालं, महत्वाचा रोग म्हणजे कर्करोग आहे, सर्व प्रचलित रोग म्हणजे मधुमेह आहे आणि सर्वांना ज्ञात असलेला रक्तदाब आहे, त्याचा असंतुलन आहे, काही पोटाचे विकार, पचनाचे विकार, ॲसिडिक ॲलर्जी असे काही विकार आहेत. असे सुद्धा असाध्य रोगाची काही सुप्रसिद्ध नाव आहे. त्याचा आपण एकेकाचा परामर्श थोडक्यात पुढील भागात घेऊ. अशा रोगामुळे शरीरात आपत्कालीन परिस्थिती उद्भवते. शारीरिक असाध्य रोग मात्र काही केल्या कोणत्याही रासायनिक, आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथिक औषधाने पूर्णपणे बरे होऊ शकत नाही. म्हणजे कोणतीही रोग निवारण यंत्रणा, म्हणजे ॲलोपॅथिक असू द्या, आयुर्वेदिक असू द्या किंवा होमिओपॅथिक असू द्या, कोणत्याही यंत्रणेमध्ये अशा रोगांना पूर्णतः बरं करण्याची हमी ते देऊ शकत नाही. परंतु अशा औषधाच्या विनियोगाने किंवा उपचाराने या रोगांच्या वेदना थोड्या सुसह्य होतात आणि त्याचा प्रभाव थोडा कमी होतो. आधुनिक उपलब्ध औषधे सर्व शारीरिक आजार पूर्णतः बरे करू शकत नाहीत. औषधाने शरीरारोग्य निरोगी ठेवता येत नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण कोणतेही औषध सेवन करण्याने पूर्णतः निरोगी होतात आणि कधीही पुन्हा नंतर तो रोग उद्भवत नाही अशी परिस्थिती निर्माण करता येत नाही कोणत्याही यंत्रणेला. म्हणून शारीरिक वेदना केवळ सुसह्य होतील अशी स्थिती नियंत्रणात ठेवली जाते कोणत्याही यंत्रणेकडून. अर्थात शरीरात आपत्कालीन स्थिती निर्माण करणारे हे असाध्य रोग उद्भवण्याचं खरं कारण काय आहे याचं जर संशोधन आपण मागच्या या सगळ्या एपिसोडचा जर व्यवस्थित ऐकला असेल, पाहिला असेल तर ते आपल्याला नक्कीच कळालेलं असेल. कारण कोणत्याही असाध्य रोगाच्या उद्भवाचं खरं एकच कारण आहे, ग्रंथीचं असंतुलन निर्माण होतं किंवा ग्रंथीच्या कार्याचं संतुलन बिघडतं. याचं एकच खरं कारण आहे, ते म्हणजे हे शरीर चालवण्यासाठी जी ऊर्जोत्पत्ती होते आणि या ऊर्जोत्पत्तीच्या दरम्यान जो साखरेचा रेणू तोडून दुसरे अपघातक जे पदार्थ तयार होतात, पहिला म्हणजे कार्बन असतो आणि दुसरं पाणी असतं. पाण्याची विल्हेवाट आपल्या शरीरामध्ये लागते आपण पाहिलेलंच आहे. आणि दुसरं म्हणजे कार्बन जो आहे याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी हे पूर्णतः फुफ्फुसावर असते, हे आपण माग 5.2 भागामध्ये पाहिलेलंच आहे. त्यामुळं हा जो कार्बन आहे विशेषतः हा पाण्यामध्ये न विरघळल्यामुळं त्याला बाहेर काढण्यासाठी रक्ताभिसरण संस्थेला संपूर्ण रक्त फुफ्फुसामध्ये भरावं लागतं आणि म्हणून प्रत्येक ठोक्याला हे सर्व रक्त फुफ्फुसामध्ये येत असतं. अर्थात रक्तातील कार्बन धुळीकणाचे दुष्परिणाम काय आहेत? कारण ही कार्बन धुलीकण म्हणजे रजकण अणू आहेत, हे रक्तामध्ये निष्कारण दीर्घकाळ भटकतात. फुफ्फुसामध्ये रक्त दिवसभरात 24 तासामध्ये 720 वेळा अंदाजे जात असतं, तरीही जर कार्बन निघाला नाही तर तो मात्र निष्कारण तो रक्तात भटकत राहतो, पण तो आपला उपद्व्यापी कारस्थान करत राहतो. फुफ्फुसात जर ऑक्सिजनच्या मात्रेची कमतरता असेल तर फुफ्फुसाच्या अल्वेली ग्रंथी रक्त प्रदूषित करणाऱ्या कार्बनचे सर्व अणू बाहेर काढू शकत नाहीत आणि म्हणून रक्तात हा वारंवार कार्बन फिरतो आणि वयानुसार जसं जसं वाढतं वय जातं तसं तसं कार्बनची मात्रा रक्तामधली वाढत जाते आणि रक्ताची मलिनताही वाढत जाते आणि म्हणून उर्वरित हा कार्बन अणुसह दूषित रक्त कार्बोनाइज होऊन शरीरारोग्य असंतुलित होत राहते. शरीरात वेदनादायक असाध्य रोग उद्भवतात, ते आधुनिक प्रगत विज्ञानाला मुळापासून बरे करता येत नाहीत. रोगोद्भवाच्या मूळ कारणाचे निवारण ते करू शकत नाही, कारण विज्ञानाने या कार्बन विषयी काहीच संशोधन केलेलं नाही. केलेलं असेल तर त्याच्यावर वेगळी अशी कुठलीही ट्रीटमेंट करता येत नाही. वर्तमान औषधे रोग्याच्या वेदनांची तीव्रता कमी करू शकतात फक्त, त्यामुळं त्यांना थोडंसं बरं वाटतं, त्यामुळे तो उपचार लागू पडतो असं वाटतं. पण थोडं जरी औषध घेण्यामध्ये घाईघाई झाली तर पुन्हा तोच रोग प्रकोपित होतो. परंतु आजारग्रस्त व्यक्ती उर्वरित आयुष्य अशा आजारातच जीवन घालवते, कारण अन्नाच्या भडीमाराने होणारा विषारी नशेले पदार्थ, रासायनिक औषधाच्या अतिरेकी सेवनाने शरीराची मृत्यूकाळी अधिकाधिक दुरावस्था होते. परिणामी अंतिम काळ दवाखान्यात पडून मृत्यूची वाट पाहत घालवावा लागतो. आधुनिक औषधांनी रोग कायमचा बरा कधीच होत नाही. केवळ रोगाची पीडा वेदना कमी करता येते, परंतु जीवन कधीही पीडामुक्त वेदनामुक्त होत नाही. आता शारीरिक विकलांगतेवर मात करण्यासाठी काय करता येईल तोही विचार करण्यासारखा भाग आहे. त्याचाही विचार आपण मागच्या अनेक भागामध्ये पाहिलेला आहे. या ठिकाणी संक्षिप्ततेने सांगायचं झालं तर त्याचा एकच उपाय आहे, कोणतेही औषधी उपचार करण्यापेक्षा पूर्व काळजी घेणं फार महत्वाचं आहे, तेच योग्य आहे. कारण care is better than cure. रोग झाल्यानंतर उपचार करण्याऐवजी शरीरात रोग उत्पन्न होऊ नये यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. जन्मजात शरीर तर सुडौल स्थितीमध्ये जन्माला येते. काही अनुवंशिक प्रतिकूल परिस्थिती वगळता प्रकृती 99% शरीर सुदृढ आणि निरोगी बनवते. जन्मानंतर अयोग्य आहार सेवनाने, कुपोषणामुळे, बाधक बाह्य रोग जंतूच्या संसर्गामुळे असे अनेक प्रकारचे रोग शरीरामध्ये उद्भवतात. आता रोग बाधक शरीर मन बुद्धीच्या संचलनावर सतत परिणाम करते. खाद्यपदार्थाची योग्य निवड म्हणजे आहार शुद्ध ठेवला आणि प्राणायामाचे व्यसन जर मनाला लावून घेतले तर अशा असाध्य रोगापासून शरीराचे रक्षण होऊ शकते. अन्नपदार्थाचे शरीरावर होणारे दुष्परिणाम कसे हाताळावे यासाठीच या युट्यूब शृंखलेच्या माध्यमाने मी आपल्या समोर हे सगळं शास्त्र संक्षिप्तपणे नव्हे विस्तारपूर्वक एक एक मुद्दे समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कारण त्यानुसार आपण आपली जीवन पद्धती निर्धारित करून निसर्गतः आपलं हे शरीर संतुलित ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अन्नोत्पत्ती आणि आहाराविषयी मागे आपण दुसऱ्या प्रकरणामध्ये बरेच भाग आहेत, ते पाहून जर आपल्याला समजले असेल आणि आपण पाहिले नसेल तर ते अवश्य पाहावे. त्यामध्ये मी ज्ञात, अज्ञात, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक सर्व अंगाने संपूर्ण विवरण मी वाचकांच्या मनातील सर्व शंकाचं निरसन होईल अशा प्रमाणे सांगितलेलं आहे. तर त्यानुसार श्रोत्याने आपली नैसर्गिक जीवनशैली निर्धारित करून नित्य नियम पाळावे, कारण यम नियम पाळणं फार गरजेचं आहे. हेही चौथ्या प्रकरणामध्ये अष्टांग योगामध्ये सांगितलेलं आहे. 12 यम 12 नियम आपण सविस्तरपणे सांगितलेले आहेत. यम नियमाचं पालन केलं नाही तर स्वैर गैरवर्तनाचे परिणाम शरीरावर कालांतराने का होईना वृद्धापकाळाने हळूहळू दिसू लागतात. मला काही होत नाही किंवा आजवर मला काही झाले नाही असं कोणीही म्हणू नये, कारण भूतकाळ हा भविष्याची हमी गॅरंटी देऊ शकत नाही. मला आजवर काय झालं नाही, इथून पुढे काय होणार आहे असं कधीही कुणी म्हणू नये. आजवर झालं नाही हे खरंय, पण इथून पुढे काहीच होणार नाही असं काही सांगता येत नाही, कारण शारीरिक सहनशीलता अचानक कोसळू शकते आणि पक्षघात झाल्यासारखे एकामागून एक शारीरिक असाध्य व्याधी शरीराला ग्रस्त करून टाकू शकतात. मग रोग प्रादुर्भावाचे नियंत्रण करणे प्रकृतीलाही कठीण होते आणि वैज्ञानिक शास्त्रालाही कठीण होते. आधुनिक शास्त्रही हात टेकते. शेवटी कित्येक डॉक्टर शेवटी बाबा आम्ही काय फक्त उपचार करू, ते उपचार त्याला लागू पडणं हे शेवटी दैवाच्या हाती आहे. कारण अन्न पदार्थातील जी होणारी भेसळ आहे, वायू प्रदूषण आहे, आधुनिक जीवनामध्ये यांत्रिकीकरण चाललेलं आहे, इंडस्ट्रियलायझेशन म्हणजे कारखाने वाढत आहेत, वायू प्रदूषण वाढत आहे. या वातावरणाच्या प्रदूषणामुळे पुन्हा रोगग्रस्त झाल्यामुळं खावे लागणारे विषारी रसायने आहेत आणि या शरीरामध्ये त्रिविध प्रकारे वायूच्या माध्यमाने, जलाच्या माध्यमाने किंवा अन्नाच्या माध्यमाने प्रदूषित विषारी पदार्थ आपल्या शरीरामध्ये शिरतात. त्यामुळं शरीराचं संतुलन शीघ्रगतीने बिघडवतात. म्हणजे सामाजिक आणि व्यावसायिक लोभामुळे बौद्धिक प्रतिष्ठा, कर्तव्य, नैतिकता आणि माणुसकी पूर्णतः लयाला गेलेली आहे. मनुष्य वैयक्तिक आहारावर नियंत्रण ठेवू शकत नाही. त्यामुळे माणसाचे चालचलन, वागणूक आणि विचारही भरकटत आहेत. निंद्य व्यभिचारी विचारामुळे शुद्ध आचरण भ्रष्ट होत आहे. स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्याची ही जी प्रथा माणसाला जोपासावी लागते, त्यामुळं हे अकाली संकटग्रस्त जीवन त्याचं आयुष्य कमी करून लवकरच त्याला मृत्यूच्या दाराकडे घेऊन जाते. आता शरीरात रोग का उद्भवतात? कारणाची खूप मोठी यादी आहे. कारण आजपर्यंत या प्रश्नाचं उत्तर विज्ञानात म्हणा किंवा आध्यात्मिक शास्त्रात म्हणा कुठेही सांगितलेलं नाही किंवा काही सापडत नाही. झाल्यानंतरची रोगोपरांत कारणं मात्र शोधली जातात किंवा लक्षणं त्याची तपासली जातात, परंतु खरं कारण काय हे कोणी शोधलेलं नाही. तर येथे काही नेमकी निश्चित कारण सांगण्याचा मी प्रयत्न करतो, ते वाचकांनी थोडक्यात समजून घ्यावे. पहिलं कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे असंतुलित, विषारी, निंद्य, निषिद्ध अन्नाचे सातत्याने सेवन करत राहणे, हे पहिलं कारण. कारण आहार, विहार, आचार आणि विचार या चारही प्रकाराची पावित्र्य, शुद्धता आणि सात्विकता जोपासली जर नाही, हा आहार मित आहार तो असंतुलित होतो आणि शेवटी विषारी प्रभाव होतो शरीरामध्ये. निंद्य आहार खाल्ल्याने तर तुम्हाला शरीरामध्ये कधी काय होईल काय सांगता येत नाही. दुसरं कारण म्हणजे मनुष्य काही गैरसमजाने म्हणा किंवा जीवनाचे एक अविभाज्य अंग म्हणून म्हणा, अतिव्यायाम सुद्धा काही लोक करतात. काही लोकांना नित्य परिश्रम करावे लागतात, मोलमजुरी करणाऱ्यांना नित्य काबड कष्ट करावे लागतात, शेतामध्ये शेतकऱ्यांना राबावे लागते आणि असे सतत खूप परिश्रम केल्यामुळं एनर्जी उत्पादन आणि एनर्जीचा उपयोग ह्या शरीरामध्ये केला जातो. त्यामुळं जो कार्बन आपल्या रक्तामध्ये वाढत जातो आणि रक्ताची अशुद्धता वाढत जाते, कारण त्याच्या पटीमध्ये, त्याच्या प्रमाणामध्ये आपण त्याच्यावर जो उपचार करायला पाहिजे तो आपण करत नाही. रक्त अशुद्ध करणारी ही कार्बन धूळ वेळेत फुफ्फुसातून न निघणे, म्हणजे या कार्बनला काढण्यासाठी प्रकृतीनं जे नियोजन केलेलं आहे त्या नियोजनामध्ये ही संपूर्ण जबाबदारी फुफ्फुसाची आहे. पण फुफ्फुसाला त्याची जबाबदारी पूर्णपणे सक्षमपणे पार पाडण्यासाठी थोडंसं मनाला सुद्धा सक्रिय व्हावं लागतं, बुद्धीला सुद्धा तिथं कार्यरत व्हावं लागतं आणि मग त्यांनी त्याला मदत केली तर हे फुफ्फुस 100% आपलं काम करू शकतात. हे जर घडलं नाही तर मात्र हा कार्बन रासायनिक, ॲलोपॅथिक विषारी औषधाचे दुष्परिणाम, दूरगामी परिणाम, एका रोगावर घेतलेलं औषध दुसऱ्या रोगाचं उत्पादक होतं, मग तोही परिणाम आपल्या शरीराला भोगावा लागतो. कारण या समाजामध्ये आणखीन एक कारण सांगायचं झालं तर मानवतेचा गळा घोटून वैद्यकीय व्यवसायातील नफेखोरीची कृत्ये. काही लोक तर आता नफेखोरीच्या लोभामध्ये हे डॉक्टरी व्यवसाय पडल्यामुळं लोकांना लुबाडण्याचे साफळे रचल्यासारखं एखाद्याला एक रोग आहे तर त्याला मोठ्या चक्रामध्ये अडकवून टाकतात. मोठे चक्र म्हणजे पॅथॉलॉजिकल इंडस्ट्री, निदान इंडस्ट्री. रोग निदान करण्यामध्येच त्यांचं संपूर्ण एनर्जी, पैसा, धन पूर्ण लुटला जातो. माणुसकीला काळीमा फासणारी घृणास्पद मनमानी लूट या व्यवसायामध्ये चाललेली आहे. कोणी माना अथवा न माना, थोडे फटकळ शब्द आहेत पण तरीही ते सत्य आहेत. वर्तमान वस्तुस्थितीला मान्य करावेच लागते. पण मनुष्य भविष्याच्या चिंतेने आजारी पडू मग त्याला उपचारला आला एवढे पैसे लागतात. आजकाल तर सगळे लाखो आणि कोटी रकमेच्या बाहेर आकडे येतात. एखादा रोग झाला तर त्याचं निवारण करण्यासाठी, निवारण तर होत नाही पण त्याचा जो काही उपचार सध्या समाजामध्ये केला जातो तो करण्यासाठी सुद्धा तन मन धन खर्च करावं लागतं. आणि यांना जमवण्यासाठी अमानुष, क्रूर, स्पर्धात्मक अथक चेष्टा कराव्या लागतात. दमछाक होईपर्यंत माणसाला परिश्रम करावे लागतात. आजकाल माणूस एक शिफ्ट मध्ये नाही तर तीन तीन शिफ्ट मध्ये काम करतोय. रात्रपाळी करावं लागते, दिवस पाळी करायचं, जागरण, कफ, वात, पित्त याचं संतुलन कुणी पाहत नाही. संपत्ती, जायदाद मिळवण्यासाठी समाजात व्यावसायिक, व्यापारी अनिर्बंध स्पर्धा करणं भाग पडतं. पुन्हा शरीराची हेळसांड, पैशाचा अपव्यय, आयुष्याचा नाश आणि मनाची निष्कारण भटकंती या सर्व गोष्टी अशा रोगांच्या उद्भवास कारण होतात. आणि शेवटचं म्हणलं तर उपद्व्यापी कृत्रिम जीवनात आपले शरीर निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला मिळत नसलेला वेळ, कारण आपल्या मनाला उसण नाही, आपल्या मनाला फुरसत नाही. आपण एक 5 मिनिटं बसा म्हणलं तर बसू शकत नाही, निवांत बसा म्हणलं तरी निवांत बसू शकत. म्हणून सर्व सामाजिक उद्वेगी अडचणी लक्षात घेऊन वाचकाने एकाग्र चित्ताने शरीराचे हे प्राकृत व्यवस्थापन, संतुलन, पथ्यपालन तसेच मानसिक व शारीरिक सहभाग गांभीर्याने समजून घेतला तर माणूस खात्रीने आपले आयुष्य दीर्घ आणि निरोगी ठेवू शकतो. परंतु त्यासाठी काय करायला पाहिजे, कोणत्या रोगावर कोणता उपचार होऊ शकतो याचं आपण पुढच्या भागापासून संपूर्ण असाध्य रोगाची सूची आणि त्यामध्ये एकेका रोगाचा संपूर्ण उद्भव आणि त्याचं निवारण, उपचार यावर आपण थोडा थोडक्यात प्रकाश टाकू. एवढं बोलून मी या ठिकाणी हा भाग संपवतो. परंतु श्रोत्यांना माझी एकच विनंती आहे, मला वाटतं मी आतापर्यंत आपल्या समोर हा विषय जवळपास संपत आलेला आहे. हा शेवटचंच प्रकरण असल्यामुळं मला जे काय सांगायचं होतं ते सर्व शास्त्र अगदी सविस्तरपणे एकेका भागामधून सांगितलेलं आहे. श्रोत्यांनी एवढंच करायचंय, न कंटाळता पूर्ण भाग व्यवस्थित ऐकायचे. समजला नाही तर पुन्हा पुन्हा ऐकावेत आणि नाहीच समजलं तर मला काही प्रश्न असतील आपल्याला विचारायचे ते विचारू शकता. तर एवढं बोलून मी हा भाग या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.